औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत सेहेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाल्याचे कळते. औरंगाबाद जिल्ह्यात दुपारी तीन वाजेपर्यंत औरंगाबाद पूर्व मतदारसंघात अठ्ठेचाळीस पॉईंट बारा टक्के तर औरंगाबाद पश्चिम मतदारसंघामध्ये शेहेचाळीस पॉईंट अकरा टक्के मतदान झाले आहे. औरंगाबाद मध्यमध्ये शेहेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतके मतदान झाले. औरंगाबाद जिल्हा कन्नड मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस हे मतदान दुपारी तीन वाजेपर्यंत झाले. औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर मतदारसंघात अठ्ठेचाळीस पॉईंट सतरा टक्के मतदान झाल्याचे कळते. त्याचबरोबर औरंगाबाद जिल्हा पूर्व मतदारसंघात बेचाळीस पॉईंट बावीस टक्के मतदान झाले आहे. या मतदानाची सरासरी ही शेहेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के होती. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात होत असलेल्या मतदानाची आकडेवारी ही दुपारी तीन वाजेपर्यंतची होती. मतदानाची प्रक्रिया अजून चालू आहे. संध्याकाळी सात वाजेपर्यंत पूर्णपणे मतदानाची आकडेवारी हाती येणार आहे. Marathi First या News चॅनलचे News Update पाहत रहा. संध्याकाळी सात वाजता मतदानाची संपूर्ण टक्केवारी आपल्याला कळविण्यात येईल.